आत्ता मी आहे अंजरल्यात, कड्यावरच्या गणपतीच्या इकडे, आणि मागून मस्त असा समुद्रकिनारा दिसतोय. छान नुकताच पाऊस पडल्यामुळे कोकण अगदी निसर्गाने भरलेलं आहे, हिरवंगार झालंय, त्यामुळे असं वातावरण आहे. आणि अर्थातच बा.भ. बोरकरांची म्हणजे बाकीबाब यांची कविता आपल्याला आठवणार नाही का कोकणच्या भूमीत आल्यावर? म्हणून त्यांची माझ्या कोकणच्या भूमित ही कविता सादर करते. आणि तुम्हाला अशाच कोणत्या कविता ऐकायच्या असतील तर मला जरूर सांगा, मी त्या नक्की सादर करेन. ऐकूया कोकणच्या भूमीत कविता बा.भ. बोरकरांची. माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाचे, माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाचे, कड्या कपाऱ्यामधुनी घट फुटती दुधाचे. माझ्या गोव्याच्या भूमीत आंब्या फणसाची रास, माझ्या गोव्याच्या भूमीत आंब्या फणसाची रास, फुली फळांचे पाझर, फळी फुलांचे सुवास. माझ्या गोव्याच्या भूमीत वनश्रीची कारागिरी, पाना फुलांची कुसर, पशु पक्ष्यांच्या किनारी. माझ्या गोव्याच्या भूमीत उन्हाळ्यात खारा वारा, माझ्या गोव्याच्या भूमीत उन्हाळ्यात खारा वारा, पावसात दारापुढे सोन्या चांदीच्या रे धारा. माझ्या गोव्याच्या भूमीत येते चांदणे माहेरा, माझ्या गोव्याच्या भूमीत येते चांदणे माहेरा, ओला वल्या लोचनांनी भेटे आकाश सागरा. माझ्या गोव्याच्या भूमीत चाफा पानाविण फुले, माझ्या गोव्याच्या भूमीत चाफा पानाविण फुले, भोळा भाबडा शालीन भाव शब्दाविण बोले. माझ्या गोव्याच्या भूमीत गडे साळीचा रे भात, माझ्या गोव्याच्या भूमीत गडे साळीचा रे भात, वाढी आईच्या मायेने सोनं केवड्याचा हात. शेवटचं कडवं फार सुंदर आहे. माझ्या गोव्याच्या भूमीत सागरात खेळे चांदी, माझ्या गोव्याच्या भूमीत सागरात खेळे चांदी, आतिथ्याची अगत्याची साऱ्या षडरसांची नांदी, आतिथ्यांची अगत्यांची सारी षडरसांची नांदी. म्हणूनच म्हणतात ना, येवा कोकण आपलाच असा, याची खरोखर प्रचिती या कोकण आणि गोव्याच्या भूमीत आल्यावर होतेच होते.